भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमध्ये घुसून पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेतल्याने भारतीय सैन्याच्या शौर्याच्या समर्थनार्थ आणि त्यांचे मनोबल वाढविण्याकरिता देशभरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुरूम शहरात शहरातील तमाम देशभक्तांच्या वतीने रविवारी दिनांक 25 रोजी सकाळी 9 वाजता भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथून या रॅलीची सुरुवात करून किसान चौक, हनुमान चौक, अशोक चौक, महात्मा बसवेश्वर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भारत माता की जय, अमर रहे अमर रहे शहीद जवान अमर रहे, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ घोषणा देत ही रॅली काढण्यात आली. रॅलीत प्रत्येकाने आपल्या हातात तिरंगा घेत आपल्या देशाची एकता दाखवून देत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी सैनिकांचा आणि सैन्यात कार्यरत असलेल्या जवानांच्या कुटुंबांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर राष्ट्रगीताने या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीचे नियोजन भाजपा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिणियार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. रॅलीत माजी सैनिक व्यंकट चौधरी, राजेंद्र बेंडकाडे, रूपचंद गायकवाड, देवीदास वरनाडे, शिवशरण वरनाडे, प्राध्यापक दत्तात्रय इंगळे, शरणप्पा मुत्तन्ना, आनंदनगर सरपंच अनिता जाधव, गुलाब डोंगरे, राहुल वाघ आदींसह शहरातील सर्वच माजी सैनिक, सर्व पक्ष कार्यकर्ते, नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीसाठी सुनील निलवडे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश क्षीरसागर, महेश धुमुरे, बाबूराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. गाव माझा न्यूज करिता रफिक पटेल, मुरुम, धाराशिव.